काय देऊ तुला?
पनीर
घे.
पनीर तुझे ने तर बघ, ती बघ कशी बघते बघ. विचारली मम्मी.
कलशी उचल कलशी.
मोठ भूतान गोमू पडलाय गो, सांग तुझं काय मन हाय, माना गो, सांग तुझं काय मन हाय माना.
हाय गाईज, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? सर्वजण एकदम मजेमध्ये असणार आहेत आणि एकदम मजेमध्येच राहा. तर चला, आपली मस्त की मॉर्निंग झालेली आहे, मस्त वर्कआउटसुद्धा झालेली आहे आणि माझी दिवाबत्तीसुद्धा करून झालेली आहे. खूप छान मस्तपैकी. म्हणजे अर्धा माझं काम तर झालेलं आहे जसं सर्व काही. तर उद्या बाप्पाचं आपले आगमनसुद्धा होणार आहे, त्याच्यामुळं आपली फुल तयारी चालू आहे. तर आपल्याला पेनला सुद्धा जायचं आहे सामान आणण्यासाठी, म्हणजे थोडाफार राहिलेला तो आणायला सुद्धा जायचं आहे. तर गाईज आपला कंटिन्यू करा. तर ब्लॉगमध्ये काय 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 होणार ते पूर्ण मी आज शूट करणार आहे. तर चला गाईज. गाईज मी बेडशीट आणली, मस्त की ऑर्डर केली, पण माझे गादीला ती पुरतच नाही. स्टॅच्युबलची आहे पण तरी माझ्या गादीला पुरतच नाही, ती छोटी झालेली आहे. पण आता रिटर्न होईल का नाही माहिती नाही, खूप टाईम झालेला आहे, त्याच्यामुळं तरी ट्राय करणार आहे मी, त्यांना मेसेज करणार आहे बघून. त्या कधीच आणलेली होती ही बेडशीट, तर झाली तर चांगलाच होणार आहे. का सांगू, ती माझ्या बेडशीटला पुरतच नाही. तर मी बोललो आज लावून बिवून घेते, मी बोललो तर जाऊ द्या चला. तर बघू आता. आणि बघा माझी क्युटी किती शांत झोपलेली आहे. आणि बघा मस्त की देवपूजा सुद्धा मी केलेली आहे देवांची, देवबिव धुवून घेतलेले आहेत असा. तर चला गाईज. आणि हे बघा, हे असे मी ड्रॉ लावलेले आहेत, कसे वाटतात ते कमेंट करून सांगा. माझी चॉईस सर्व काय आणते ना ते माझी चॉईसचं आणते, हे माझी चॉईस आहे. का सांगू, मी ट्रॉल्या लावल्या नाही. सर्व काय बोलतात ते ट्रॉल्या बोलतात खूप साफसफाई ठेवावं लागतं, त्याच्यामध्ये ओली भांडी ठेवता येत नाही, मग त्याच्यामुळे मी ट्रॉल्या काय लावल्या नाही. का सांगू, माझ्यावर मांडल आहे, कडप्यांचे मांडल आहे, मग कशाला लावायचे, त्याच्यामुळे मी असे ड्रॉस लावून घेतलेले आहेत. असा मी किचन पूर्ण असा साफ केलेला आहे. तर चला गाईज, तर आता काय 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 होतं ते पूर्ण मी तुम्हाला दाखवणार आहे ब्लॉगमध्ये. तर मी पहिला कपडे धुवून येते, सर्वांची आंघोळ आज लवकरच झाली, मुलांना बी आज लवकरच मी पाठवले आंघोळीला. मी बोललो आज लवकरच आंघोळ बिंघोळ करा, म्हणजे कसं आज मला भरपूरच काम आहे. का असं सर्व व्यवस्थित मी केलेलं आहे. चला गाईज, कपडे धुवून आलो आणि भिजलो बी मी. पाऊस काय थांबाचा नाव काय घेत नाही. बाबू टीव्हीचा आवाज कमी कर ना, हा आवाज कमी कर. तर चला गाईज, कपडे तर आता धुतलेले आहेत, मी आता पटापट जेवण करून घेते. म्हणजे कसं आम्हाला पेनला सुद्धा जायचं सामान आणायला, आता मिस्टर सुद्धा येतील.
चला पटापट करते मी. अर्धे कपडे लावलेले इथं, अर्धे लावलेले आहेत बाहेर. पाऊस थांबायचा काय नाव घेत नाही. उद्या आहेत गणपती. आणि जीविका माझी कांदा कापते. जीविकाला बोललं पटकन कांदा टॅमॅटो कापून घे आणि मग लगेच मी जेवण करायला घेते. जरा रिलॅक्स केलो का सांगू, खाली बी झाडून बिडून मी काढला आणि टाकी बिकी म्हणजे पाणी म्हणजे उद्या जेवण करायला टाक्या बिक्या मी धुवून ठेवल्या. असं काम करत होतो खाली आणि आताशी खालून आलो आणि जरा रिलॅक्स करते आणि लगेच जेवण करायला घेते. आणि मला बी जायचं आहे स्टेशनवर. ये सुद्धा येणार आहेत ना, मग सामान तेवढा यांना आणता येणार नाही, पाठीमागं गाडीवर बसायला कोणतरी पाहिजे. मग त्याच्यामुळं आता पटकन जेवण करते आणि स्टेशनवर जाते मी. तर चला पटापट पटापट करून घेते मी. आता आपण जेवण करायला घेऊ. हे आणलेलं आहे भा भीज, म्हणजे आता पाच पाच सहा दिवस भाजीच आपल्याला खायला लागणार आहे. आजपासूनच भाजी आपली चालू झालेली आहे. तर चला आता मी भाजी बनवते. जीविकाने बघा मस्त कांदा कापला, टॅमॅटो कापलाय, मिरची तर कापलीच नाही आणि कोथिंबीर नाही कापली. मी कापून घेते पटापट आणि आपला मस्त की भाजी करते. नाही टाइमपास होता पटापट. हे बघा ह्याच्यामध्ये मस्त की कांदा टॅमॅटो सर्व काही टाकलेलं आहे मी. आणि इथे घेतलेले आहेत आपला भीज, त्याच्यामध्ये बटाटा टाकला मी आणि पटकन आता ह्याच्यामध्ये हळद मसाला टाकून घेते मी. चला गाईज पटापट पटापट टाकून घेऊ आपण आणि लगेच आपण भाजी घालून घेऊ. आणि गणपतीचे खूप सॉन्ग आलेले आहेत आणि मला बी ऑफर होती पण मी गेलो नाही गाईज. का नाही गेलो, कामाच्या मुलं गेलो नाही, असा माझा विषय झाला. आणि तो बी आमच्या तिकडं शूट होता, तो तिकडं हेडुसनाला शूट होता, हेडुसनाला, त्याच्यामुळं मला जाता आला नाही. नेक्स्ट टाइम मी बी गाण्यामध्ये असणार आहे. हे बघा अशी मी भाजीला अशी फोडणी दिलेली आहे. आणि यांचा सुद्धा मला कॉल येते, त्याही मला बोलवलेली आहे स्टेशनवर. पटकन भाजी घालते, भात घालायला येते ना. तर ट्रेन आली. हे बघा यांचा उद्योग बघा कसं टांगून आलं. ट्रेनला भरपूर गर्दी गर्दी. अंतरा चला गाईज, अशी आमची भाजी अशी सुकत लावलेली आहे, शेंगा बेंगा आणि सर्व फळं तिकडे ठेवलेली आहेत. आणि हे आहेत मक्की आणि हा आडू काडू,
आडू काढू ना, आवा काढू,
आवा काडू <laughs> माझा आवडता फल. गाईज हा बघा आडा काडू, सगळी बोलतात <laughs> मग काय जीविका काय बोलतात, आवा काडू.
आडा काढू, आडा काढू, आवा काढू.
गाईज मला नाव येत नाही. आणि हा हल्ला तर सगळी बदल खूप छान लागतं, मला तर नाही आवडला, कुचाट लागते एकदम असं, म्हणजे वाटतंय थोडासा खोबऱ्यासारखा वाटतंय, खाऊन बघितलं मी तर राहू द्या.
त्याला काहीच टेस्ट नसतं, मम्मीला माहितच नाही.
अरे बरं आहे असं, म्हणजे जरा पांचट पांचट लागते, गोड नाही, हा गोड नसते हा बघा. तर चला आम्ही मी खाऊन घेते. आणि हे जेवायला बसलेले आहेत, मी आताशीच जेवलो आणि येत आता निघालेले आहेत पेनला जायला.
थांब काका.
मिस्टर तर गेलेले आहेत खाली आणि थोडाफार आपल्याला सामान म्हणजे देवाचा सामान आणायचा आहे. तर चला आता मी काय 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 घेणार ते मी तुम्हाला सर्व काय दाखवते. तर चला गाईच आणि कंटिन्यू करा आपला ब्लॉग. आपण आलेले आहे पार्लरमध्ये, वरती आपण जाऊ. खूप माझ्या केसांची वाट लागलेली आहे, हे बघा. <laughs> एकदम थोडी थोडीच कटिंग कर, अगोदर केस छोटे आहेत. गाईज बघा मस्त छोटेच झाले माझे केस आता, खूप विचित्रच दिसत होते. एवेलेले एकदम प्लेन केलेले आहे. तर चला आता आपल्याला सामान घ्यायचंय, एब्रो सुद्धा झालेले आहे. तर चला आता निघू. बघा या अशी आमच्या पेन मधली गर्दी, भरपूर गर्दी आहे. अजूनपर्यंत काय नाही, जीविकाला मगाचपासून कपडेच बघत होतो, जीविकाला कुठलाच कपडा काय पसंत येत नाही. तर हे काय बोललं, जीविकालाच बोललं आपण घेऊन येऊ. हे बघा किती अशी गर्दी आहे पेनमध्ये. तर आपण काय काय पाहिजे तर आता आपण घेऊ. सर्व अशी फळं बिलं, आमची तर फळं आलेली आहेत, फुलंच फुलं.
कसा तो अक्का? म्हणजे त्याच्यातले पीस नाही देत.
कसे आणि तोच आहे ना हा, आणि त्याच्यामध्ये ते मिक्स टाकलं तरी मस्त वाटतील. हा देवाचा सामान घ्यायचा आहे, तर आपण आतमध्ये जाऊ, पहिला सगळ्यांना बाहेर येऊन दे. हे बघा कसं गर्दी आहे दुकानामध्ये. आपल्याला देवाचं सामान पाहिजे, अशा मोठ्या अगरबत्त्या आपल्याला पाहिजे. किती मोठे मोठे आहेत बघा. तर चला आता आपण आतमध्ये जाऊ. गाईज पाऊस आला आणि आमच्या पेन मध्ये गर्दी बघा, अशी गर्दी आहे. चला आपली शॉपिंग झालेली आहे, अजून आपल्याला घ्यायचं आहे, थोडाफारच घेतलेला आहे. खूप वैताग आला आणि पाऊस बघा किती पडतोय, असा सीन बघा. जीविकाला माझे कपडे घ्यायला आलेलो, मस्त छान छान कपडे आहेत आणि आपण बिल सुद्धा आपला केलेला आहे. तर चला हे बघा चला गाईज, हे बघा एवढा असा सामान, खूप कंटाळा आलाय. इकडे गर्दी बघा ट्रेन मध्ये, आम्ही हवेला आहेत. असा इकडून सीन आहे. तर चला गाईज, या मस्त की फालुदा खायला खूप छान लागतं. आणि आमचे हे सुद्धा बसलेले आहेत फालुदा खायला. चला गाईज, आपण आलेलो आहेत आपल्या क्युटीसाठी साखली घेण्यासाठी. का सांगू, साखली क्युटीने तोडून टाकले. पट्टा आहे काय पट्टा? साखली मधला पट्टा पाहिजे.
नाही, सातवी मधला नाही.
तो तोडला तिने, इथूनच घेऊन गेलेलो, तोडून टाकला.
अच्छा. नाही, मग अशी ब्रासची चेन येईल ताई.
अशी
हा, पण ते महाग जाईल.
कितीला आहे ती?
ती अ, प- पातलवाली आठशे रुपयाला आहे आणि जाडवाली तर तेराशे.
बाप्पा चालले, ट्रॉफी फुल, सर्व गणपतीच चाललेले आहेत. आता आमच्याकडून जा कंपनी. जोर से बजाओ, जोर से बजाओ. काही सर्व हे गणपती घेऊन जाण्यासाठी सर्व लोक आलेले आहेत. हा गाईज, आम्ही ट्रॉफिक मध्ये अटकलोय बघा, फुल ट्रॉफिक आहे. गाईज चला आलेलो आहे. आणि जीविकाने माझ्या किचन साफ केलेलं आहे बघा. आणि हे असं इथं मी स्टिकर आणलेले, म्हणजे कसं इथं खाली ठेवायला लागायचं ना, मग इथं असे स्टिकर लावलेले आहेत. पहिला आणलेले तर त्यातला हा असा असते ना, तो न पडला डायरेक्ट, तर आता मी नवीन आणलेले आहेत. आणि बघा हे असे हे तिथं लावलं आहे आणि हे आणलेलं आहे. चला बघा इथं आलेलं आहे. जीविकाने पूर्ण असं किचन साफ केलेलं आहे. तर ह्यामध्ये भांडी तर जीविकाने घासली माझे. आणि आता मी पहिला दिवाबत्ती करून घेते, संध्याकाळ झालेली आहे. आणि हा बघा का सांगू, हा मी इथं लावलेला आहे. अं, माझी जीविका काय करते, इथं हात धुतले ना अशी झटकते, म्हणजे कसं मग त्याला ती अशी हात पुसून घेईल. मग खाली असं झटकलं ना मग लादी अशी ओली होते. मग मी असा हे असे स्टँड म्हणजे आणलेले स्टिकर असे लावलेले आहेत. आणि मग असा लावला बघा मी स्टिकर, म्हणजे कसा हात पुसायला म्हणजे व्यवस्थित होईल. तर चला मी दिवाबत्ती करते. आणि माझ्या क्युटीला पट्टा सुद्धा लावला. क्युटी क्युटी आता डायरेक्ट स्टीलची मधली साखली आणली, गेलेला पट्टा आणलेला तोडून टाकला हिने, चावून चावून तोडून टाकला. हा बघा दोन पट्टे आणले तिला.
<coughs> दिवाबत्ती करून घेत. चला गाईच, आता दिवाबत्ती सुद्धा लावून घेतलेली आहे मी आणि आता खाली चाललो, थोडाफार म्हणजे अंगण्यामधला सारवायचा आहे, तर अंगण सारून घेते म्हणजे जरासा. तर चला आता मी तुम्हाला खालचा दाखवते. आणि हे मकर सुद्धा कसं करतात काय माहिती नाही. तर चला आता मी खालचा तुम्हाला दाखवते कसं काय घरामध्ये आहे असा पसारा थोडाफार, पण राहून दे आता घरातला. मी म्हणजे जीविकांचं भांडे बिंडे घासलेले आहेत, पण आता हाय तो नंतर मी करते. पहिला आपण खालचा करून येऊ आणि मग रात्रीचे कामच करायचे आहेत. आज तर नाईट, तरी सकाळच्या लवकरच उठायचे आहे मला. तर चला गाईच, कामं करून घेऊ आपण. तशी पेनमधून आलं तरी मला थकल्यासारखा वाटतंय, पण तरी आपला हाय ते कामं आपण केलेच पाहिजे. तर चला बघा गाईच, हे असं ओला ओला आहे पूर्ण, पण असं सारवला नाही याला, तर जरासा एकदम जरासा व्यवस्थित दिसल म्हणून सारवायचा आहे. हा आहे शेण, शेण तुम्हाला शेण सुद्धा मी दाखवते. कामं सर्व आपल्याला आली पाहिजे, सर्व कामं केली पाहिजेत. <laughs> मी कुठल्याही गोष्टीला नाही बोलत नाही, मी सर्व कामं करते. तर चला आता आपण कामं सारून घेऊ. हा पहिला आपण ह्याच्यामध्ये शेण टाकून घेऊ ह्या पेटीमध्ये. आणि बाबूचा माझ्या उद्योग बघा. आणि इकडं आमच्या आई या समया घासतात, ह्या बघा या समया अशा घासलेल्या आहेत. कलशी उचल कलशी. गाईज आमच्या पोरीला मी घ्यायला आलोय गणपतीना. गणपतीना येऊ हो. येशील ना बाबू? हा मम्मीला सांगो, मम्मी कुठं आहे तुझी? देव बाप्पा बघायला येऊ हो काकूचे. चला गाईज, सगळ्यांना आमंत्रण केलं पाहिजे ना. <laughs> आई आमच्या ताई आल्या, आमचे भाऊ. भाऊ या घरी या, भाऊ या, चहा बी घ्या. ताई भाऊ काय बोलतच नाही, या बोलतोय इथं. अथर्वा या, अथर्व आमचा निसा लाजतोय. भाचा जाम मोठा झाला बाबा आमचा. हा एक भाचा आमंत्रण करायला इकडे फिरत होतो. चला या.
भाऊ या, जाशीव या जरा. नाही भाऊ येई, चला.
चेन थापवलाय वाटतं इथं.
<laughs> चेन सारलाय.
या बघ हाय.
गाईज बघा डायरेक्ट इथंच आणली रिक्षा दाराजवळच.
अ पडशील.
आमचा ओमकार आला, दीदी आली, ताई नाही आल्या,
पाय गेलं. घे ते बाटली काढ पटापट.
बॅगा बिगा आलेल्या आहेत. चला आपण सामान काढू ताई संचा. चला चला या.
मान काय
गाईज आमची सर्व मंडळी आलेली आहेत. असंच आपले छान छान ब्लॉग येणार आहेत आता पाच दिवस पूर्ण आमच्या फॅमिलीचे.
ही घे बॅग. बॅग घे. दे. अय, ये उचलते ना तुला.
मला उचला तो उचल मग, तो उचल.
घे घे आतमध्ये घे.
नको ठेव इथं.
ए दीदी तो उचल.
ही घे फला घे.
फल ए हो, फल पाडलीस बघ.
नी धर तिच्या. याने होल्ल.
आय मला दीदी चिनू ठेव, मला नाही बाबा तो माझं.
हा?
चिनू बाबू त्याच्या पाय देतान बघ.
अय, ये धू. सोना वस्त्र ये धुवून ठेव. अय, धुवून ठेव. धुवून ठेव. कॅनन पडला.
बाबू बाबू काय शेणन पडला नाही
ए, माझा फोन ठेव.
गाईजे बघा, सुकतच नाही, सारवलाय तो.
ओमकार माझा फोन. हा आलो तुमच्या इथं. हो आता बसलो. ए, चिकू आहे का बघ.
दीदीने सर्व सामान काढला.
काय आहे ना? अरे टाइम लागेल, ट्रॅफिक गर्दी आहे.
आम्ही तिकडे वरती ठेवला ना, देवाचं सामान असलं तर या रूम मध्ये ठेवा हो, काय आणलं असेल तर. गाईज चला चला गाईज, आता सर्वांना आता जेवण करते मी. शेवटी जेवण करते बाबू, जेवण करते. चला आता आपण जेवण करू पटापट. गाईज हे बघा, आम्ही असा सर्व काही मसाला काढलेला आहे आणि असा भस भरलेला आहे डब्यामध्ये, म्हणजे जेवण करण्यासाठी सर्व असा हे खाली घेऊन जायचे डबे. हे बघा. आणि माझ्या किचनवरचा सीन बघा, सर्व डब्बे डब्बे. आणि आता जेवण सुद्धा आपलं झालेलं आहे. तर चला का सांगू, मला हे मसाल्याची एलर्जी होते ना, म्हणून आमच्या यांना सांगितलंय भरायला. मला मसाला जास्त जमत नाही. तर सर्व आता काढलेले आहेत, ते सर्व ठेवून घेते व्यवस्थित. आज तर मला खूप टाइम होणार आहे काम करायला. गाईज इकडे बघा, आमची क्युटी नवीन पाहुणे आलेले आहेत ना, त्यांच्यावर भुकते. अरे तुम्ही नवीन आहे, तुम्हाला वलकत नाही ती. क्युटी ए लाडात आले, ए लाडात आले, नक रे नक, माझा पिल्लू आहे इथं. गप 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 ये. ए आत्या आहे, आत्या आहे बाबू, आत्या आहे. गाईज चला सर्वजण जेवायला बसलेले आहेत. दीदी बसलेले आहे, अथर्व बसलेला आहे, ओमकार बसलेले आहे, इथे ताई बसलेले आहेत जेवायला. तर चला आम्ही बी जेवून घेतो. हे सुद्धा बसलेले आहेत. वरती आपला चिनू बसला आहे. बाबू खाली बस.
आणि इकडे लावलेली टी व्ही. तर चला, आम्ही आता जेवून घेतो. काय देऊ तुला?
पनीर
घे.
नाही केलेले तर बघ, ती बघ कशी बघते बघ. विचारली मम्मी. मम्मीने बनवले.
बनवली.
मग
आपल्याला काही असलं आवडत नाही.
दर मंगळवारी आमच्या इथं पनीर.
पनीर चिल्ली, पनीर भुर्जी, मटर पनीर होतच ना आता.
भुर्जी आवडत नाही मला, चिल्ली.
चला गाईज, पूर्ण एकदम किचन मी स्वच्छ केलेलं आहे. खूप मगाशी घाण होती आणि उद्या बी सकाळच्या लवकरच उठायचं आहे, त्याच्यामुळे आता सर्व काही मी साफ करून घेतलेलं आहे. हे बघा, लादी बिदी एकदम स्वच्छ केलेली आहे मी. साईडलाच लावायला पाहिजे.
आता बरोबर आता गेला.
नाही, लाईटिंग.
हा, असा आकार द्यायला पाहिजे त्याला.
हा, अशी म्हणजे कशी व्यवस्थित
ओंकार, आकार द्यायला पाहिजे. पूर्ण स्क्वेअर लावली असती तरी चालेल.
ना. स्वामी समर्थांची पूर्ण अशी अशी बघ कसं ते
काहीतरी बोलायला शुद्धीवर तर आली पाहिजे.
तार पाहिजे होती. चला गाईज, माझा आता ब्लॉग इथेच एंड करते. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काहीच विसरू नका. आणि उद्या आपला गणपतीचा मस्त की छानपैकी मी ब्लॉग शूट करणार आहे, त्यालासुद्धा एन्जॉय करा बघून. तर चला guys, bye bye, good night. चला, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.